डहाणू तालुक्यातील तणाशी येथे गेल्या दोन वर्षापासून जलजीवन मिशनचे काम रखडले आहे. गावात पाण्यासाठी ग्रामस्थांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. ग्रामपंचायत तणाशी अंतर्गत जलजीवन मिशनच्या कामाला नव्याण्णव लाख रुपयांचा निधी शासनाकडून मंजूर करण्यात आला आहे. मात्र गेल्या दोन वर्षापासून हे काम रखडले आहे. नवीन पाईपलाईन टाकण्यासाठी जुन्या पाईपलाईन देखील तोडल्याने पाणी पुरवठा सुरळीत होत नसून ग्रामस्थांना पाण्यासाठी मोठी वणवण सहन करावी लागत आहे. याबाबत ग्रामपंचायत सदस्य प्रदीप मडवे आणि ग्रामस्थांनी तणाशी ग्रामपंचायतचे ग्रामसेवक यांना वेळोवेळी सांगून देखील ग्रामसेवक याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप ग्रामपंचायत सदस्य प्रदीप मुडवे यांनी केला आहे. याबाबत ग्रामस्थांनी पालघर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देखील याबाबतीत निवेदन देऊन गावाची जलजीवन मिशनच्या रखडलेल्या कामाबद्दल माहिती देण्यात आली आहे. परंतु आजपर्यंत कोणतीही उपाययोजना यावर करण्यात आलेली नसून ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण तयार झाले आहे. याबाबत ग्रामपंचायत तणाशीचे ग्रामसेवक यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की ठेकेदार हा माझा ऐकत नसून मी याच्यात काय करू शकतो. मी ठेकेदार यांना अनेक वेळा तोंडी सूचना केल्या, परंतु ते काही करायला तयार नाही असे उत्तर देत ते किती गावची जबाबदारी घेतात यावरून स्पष्ट होते. ग्रामसेवकाचे या बोलण्यावरून ते किती कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत याबद्दल स्पष्ट होत आहे. अनेक ठिकाणी पाईपलाईन फुटल्याने पाणी पुरवठा दूषित होत असल्याने रोगराई पसरण्याची भीती देखील व्यक्त केली जात आहे. मात्र याकडे जलजीवन मिशनचे ठेकेदार यांचे दुर्लक्ष असल्याने यावर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. याबाबत पालघर जिल्हा परिषदेचे नवनियुक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. पाहूया सविस्तर. अजूनही आपण दिव्य बोईसर न्यूज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक आणि शेअरही करा. बातमी आवडल्यास नक्की शेअर करा.
नमस्कार, अ, मी प्रदीप जनार्दन मडवे, ग्रामपंचायत सदस्य, तणाशी ओसारवाडी. अ, आमच्या तणाशी ग्रामपंचायतमध्ये पाण्याची अ, खूपच पाणी टंचाई आणि हालत बेका खराब झाली आहे लोकांची, कारण की आज दोन वर्षापासून गावामध्ये पाणी नाही मिळत. जलजीवनचं काम दोन वर्षापासून चालू झालेलं आहे आणि त्या ठेकेदारला आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलेले आणि तसंच अ, तो फोनद्वारे त्यांना कळवण्यात आले, तरीसुद्धा त्यांचं आमच्या ह्या ह्याच्यावर दुर्लक्ष आहे. आणि अ, फक्त आम्हाला आश्वासनं दिली जातात की तुमचं पाणी चालू करतो, चालू करतो आणि अजूनपर्यंत आम्हाला पाण्याची अ, पाण्यामुळे खूपच म्हणजे गावामध्ये एवढी हालत बिकट आहे की अ, लोकांना प्यायलासुद्धा पाणी नाही मिळत. म्हणून मी एक बावीस तारखेच्या दिवशी सी ओ साहेबांना अ, एक पत्रव्यवहार केलेला आहे की ह्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी आणि आमच्या गावाला पाणी मिळवून द्यावं.
पायी पायी आलात पण.
म्हणून मी प पुन्हा एकदा मी आपल्यामार्फत विनंती करतो की लवकरात लवकर आम्हाला पाण्याची सोय करण्यात यावी.
अजून दुसरा कोणाचा?